त्यांचं जसं सारंग आहे, हा खूप तो म्हणजे सहा सात वर्षापासून मॅसीसोबत कनेक्टेड आहे.
बरोबर.
किंवा राजू भाऊ आहे किंवा मयूर आहे. मयूर तर ॲपलसारखा मोबाईल वापरतो, पण तो कंपनीचे जे अपग्रेडेड व्हर्जन्स आहेत, ॲपचे असतील किंवा कोणत्या गोष्टी असतील, त्या वापरत नाही आहे.
Very good.
शेवटी आफ्टर the season यांचं काय होतं आहे, सगळं झाल्याच्या नंतर कुणाचा सेल लॉस झाला असेल किंवा कुणाचं जर काही तिथं लॉसेस वगैरे होत असतील किंवा डिलिव्हरी होत असतील, तर डीलर साईडने पण आम्हाला एक इश्यू येतो की आम्ही तर एवढे आमचे सेल लॉस झाले, पण कुठं आहे डाटा, कुठं आहे डाटा?
येस. बर.
मॅनेजमेंट प्रोसेस पण त्यामध्ये महत्त्वाची, जे की तुम्ही सांगितलं की तुमच्याकडे तुम्ही ब्रॉडकास्ट करा, डाटा तुमच्याकडे सर ठेवा. आणि जी कंपनीचे तुम्ही तो पण एक पॉईंट हायलाईट केला आफ्टर से म्हणजे सेकंड याच्यामध्ये की कंपनीचे जे तुम्हाला युनिट दिले आहेत किंवा स- आपण डी डब्ल्यू एम ॲप दिलेले आहे किंवा ॲप्लिकेशन्स दिलेले आहेत, त्याच्यामध्ये तुम्ही ते डेलीच्या डेली फिलअप करत चला, म्हणजे जेणेकरून तुमचा पूर्ण डाटा तुम्हाला ॲनालाइज करता येईल. सरांनी ब्रॉडकास्ट सांगितलं, तुम्ही ब्रॉडकास्टमधून पण डेली त्यांना कस्टमरला बाकीचे अपडेट देऊ शकता. म्हणजे अ, कोणते त्याच्यामध्ये तुम्हाला कॉमन देता येईल किंवा एखाद्या सणाच्या शुभेच्छा देता येईल, पण पर्टिक्युलर एखाद्या कस्टमरला जर तुम्हाला कोणतं लिफलेट पाठवायचं असेल तर ते कंपनीच्या ॲपमधून पाठवता येतं. त्याबद्दल पण सरांनी सांगितले की ते पण ॲप यूज करा. म्हणजे बेसिक आयडिया त्यांना होती, पण त्यांनी त्याच्यावरती पण फोर्स केला. म्हणजे अपग्रेड आपल्याला याच्यासोबत व्हायचं आहे. दुसरं याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं आहे की सीझन टायमिंगला एक कस्टमर हा बारा ठिकाणी फिरून येतो, म्हणजे तो बारा घरचे चहा पिलेला असतो. तर त्या कस्टमरला कुणाद्वारे आपल्याला टॅकल करायचं आहे, त्याचा कोण अं, काय म्हणतात, त्या गावात त्याचा कोण बाप आहे, मी सरळ भाषेत सांगतो, म्हणजे तो शोधायचा आहे, म्हणजे जेणेकरून आपल्याला पटकन त्याला क्लोज करता येईल. तो कुणाच्या इन्फ्लुअन्समध्ये जास्त आहे, कुणाच्या दबावात आहे, कुणाचा शब्द तो मान ठेवतो, असा माणूस शोधायचा, म्हणजे तुम्हाला लवकरात लवकर क्लोज करता येईल. सरांनी जे सांगितलं, आपण तर टेक्निकल पद्धतीने ट्रेनिंग देतच होतो, पण सरांनी अगदी आपल्या म्हणजे बैठकीत बसून सांगितल्यासारखंच आपल्याला सांगितलं समजून.